आज काय बनवलं आहे तर चला बघू काय बनवलं आहे. आज बनवले शिमला मिरची. नमस्कार, मी स्वप्नाली आणि स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. तशी तर शिमला मिरची आपण बऱ्याच पदार्थांमध्ये घालतो आणि खातोसुद्धा आवडीने, पण फक्त भाजी म्हणून नको वाटतं कोणाला खायला, तर अशी बनवून पहा. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहू आपण आता. शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर, लसूण आणि आलं. आणि आत्ता मसाल्यांमध्ये बघू. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि एक ते दीड चमचा लाल तिखट. तर हे वाटणासाठी तयारी करून घेतली आपण. आता वाटण बनवलं आहे. तर शिमला मिरची अशी मी बारीक कट करून घेतली, कांदा चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं वाटण बनवलं आहे. तर गॅसवरती तेल गरम व्हायला ठेवलं आहे आणि आता आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडायला लागलेली आहे, जिरं घालू आणि आता कांदा कांदा आपण तेलावरती परतून घेऊ. कांदा परतलाय आता आणि आता घालू हळद. हळद घालून हलवून घेतलं आणि आता शिमला मिरची घालू. शिमला मिरची घालून हलवून आता आपण ही झाकून ठेवणार आहोत. दोन तीन मिनटासाठी मी शिमला मिरची झाकून ठेवली आणि आता आपण उघडू आणि एक वेळेस मिक्स करून घेऊ. आता मी शिमला मिरची बाजूला सारून मध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं आहे आणि आपण आता हे झाकून ठेवणार आहोत.
तर बघू आपण एक दोन तीन मिनटाने उघडलं आहे आणि हे मिक्स करून घेऊ वाटण आणि शिमला मिरची. तर हे बघा आपण बऱ्यापैकी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण आता हे नंतर झाकून ठेवणार आहोत. एक दोन मिनटं झाकून ठेवलं आणि नंतर उघडलं, मिक्स करून घेऊ आणि आता मीठ घालू. मीठ घालूनही मिक्स करून घेतलं आणि परत आपण झाकून ठेवू. बघा दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवून मी नंतर उघडले. एकदा मिक्स करून घेऊ भाजी आणि आता आपण ह्यात मसाले घालणार आहोत. तर पहिल्यांदा घालतोय आपण मिरची पावडर, लाल तिखट आणि किचन किंग मसाला. आपण मिक्स करून घेऊ आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. मिक्स करू आणि पाणी घालू आणि आता आपण झाकून ठेवू.
एक पाच सहा मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि भाजी हलवून ठेवते. आपण परत झाकण ठेवू आणि आत्ता मी आणखी झाकण काढले. तर मध्ये मी दोन वेळेस झाकण काढून भाजी हलवून ठेवली होती. तर आत्ता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. आपल्याला अशीच पा भाजी हवी आहे. आणि आता आपण कोथिंबीर घालून घेऊ. तर आपली भाजी तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.